नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अद्वैत अद्वैत सोहम आणि राहुल या तिघांनी बॅचलर पार्टीचं मस्तपैकी अरेंजमेंट केलेलं असतं. कारण की सोहमचं उद्या लग्न होणार असतं आणि यानंतर यांना पार्टीचा चान्स मिळणार नसतो. त्यांच्या सिग्नेचर स्टाईलने तिघंही दारूचे ग्लास समोर आणून पिण्याचा आनंद घेत असतात. अद्वैतने देखील ग्लास घेतलेला असतो आणि तो देखील हसत यांच्यासोबत गप्पा मारत असतो. त्यावेळेस ते पूर्ण शुद्धीमध्ये असतात. राहुल देखील म्हणत असतो की अरे भाऊ, एन्जॉय कर, आजचा तुझा शेवटचा दिवस आहे, यानंतर तुला कोणीही असं पार्टी एन्जॉय करू देणार नाही, प्रत्येक गोष्टीचा हिशोब तुला द्यावा लागणार, इकडे जाऊ नको, तिकडे का गेला, असं ते सोहमला अगदी मोठ्या भावांनी लग्न केलेला जो एक्सपिरियन्स असतो त्याबद्दल ते त्याला सांगत असतात. सोहम बिचारा घेत घेत यांचं बोलणं ऐकत असतो, परंतु त्याला काही समजत नसतं. तो स्वतःच्या लग्नामध्येच अनइंटरेस्टेड असतो, त्यामुळे तो जस्ट फक्त कॅज्युअली सर्व गोष्टी घेत असतो आणि हसत असतो. इकडे आपण पाहत आहे की नैनाला काजलकडून सर्व माहिती काढून घ्यायची असते. म्हणजे तू आणि कला दोघी एकमेकींमध्ये काय सुरू असतं, नेहमी साईडला येऊन तुम्ही बोलत असता, ही कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन जी असते ती नैनाला काढून घेऊन तिच्या सासूला म्हणजे मॉम इन लॉला द्यायची असते, कारण यानंतर ती खूप खुश होऊन तिला गिफ्ट देणार असते. आणि काजल काजलला घेऊन ती रूममध्ये आल्यानंतर तिला म्हणते, अगं तुमच्यामध्ये नक्की काय सुरू होतं, आपलं बोलणंच नाही झालं ना तू इथे आल्यापासून. इतके दिवस काजल घरी होती, परंतु तिने एकाही शब्दाने तिची विचारपूस केली नाही आणि आज मात्र माहिती काढून घेण्यासाठी तिने काजलला तिच्या रूममध्ये घेऊन आलेली असते. कला देखील मागून येते आणि म्हणते की काय रे गुंड्या, तू इथे आहेस का? ती म्हणते हो मी इथे आहे. नैना म्हणते अगं तू इथे काय करते, आम्ही गप्पा मारत आहे ना, आम्हाला डिस्टर्ब नको करू. कला म्हणते अगं ते सर्वजण पार्टीला गेलेले आहेत, म्हणजे आबांनी तशी मला परवानगी दिली आहे की सोहम सोहम अद्वैत आणि राहुल या तिघांनी पार्टीचं प्लॅनिंग ठरवलेलं आहे. तर आबा म्हणाले की तुम्ही दोघेही तिथे जाऊन जॉईन व्हा, तर आपल्याला तिकडे खाली जायचं आहे, असं कला काजलला म्हणते. इतक्यात नैनाच्या डोक्यामध्ये येते की अरे वा मस्तच, जर काजलला मी दारू पाजली तर सगळी इन्फॉर्मेशन मला इझिली मिळू शकते. म्हणून ती म्हणते की अगं हो हो आम्ही पण आपण तिघी पण जाऊयात, तिथे मस्तपैकी एन्जॉय करूयात, असं नैनाने मनातल्या मनात ठरवलेलं असतं व ती त्या दोघींनाही पार्टीमध्ये घेऊन येते. इकडे आपण पाहत आहोत की या तिघांचंही प्लॅनिंग छान चाललेलं असतं व या तिघी तिथे जॉईन होतात. तिथे आल्यानंतर ते जे हार्ड ड्रिंक असतं ते लपवण्याचा प्रयत्न करत असतात. अद्वैत म्हणतो तुम्ही इकडे काय करता आहात? कला म्हणते आबांनी आम्हाला ऑफिशियली परमिशन दिली आहे की इथे जाऊन तुम्हीही एन्जॉय करा. सोहम म्हणतो अगं वहिनी, सोहम तर तिच्याकडे पाहतच राहतो, त्यालाही धक्का बसलेला असतो. पार्टी म्हणजे यांची ओली पार्टी चाललेली असते आणि या लेडीज येऊन इथे काय करणार आहेत असं त्याला वाटत असतं. अद्वैत देखील म्हणतो अगं तुम्हाला कोणी परमिशन दिली आहे? ती म्हणते मला आबांनी परमिशन दिली आहे, त्यामुळेच आम्ही इथे आलेलो आहोत.
त्यामुळे अद्वैतच्या साईडला कला असते, राहुलच्या साईडला नैना असते आणि सोहमच्या साईडला काजल जाऊन बसलेली असते. यानंतर ते सर्वजण गप्पा मारत हसत खेळत एन्जॉय करत असतात. काजल देखील अधूनमधून सोहमकडे बोलत असते, त्याला अधूनमधून टोमणा मारत असते, खूप उशीर होण्याच्या आत तू कन्फेस कर असं तिचं म्हणणं असतं. परंतु सोहम मात्र तिला काहीही बोलत नाही किंवा तो त्याचं त्याचं सुरू असतं. रागाने तो देखील अधूनमधून तिच्याकडे पाहत असतो, परंतु तो म्हणत नाही की माझंही तुझ्यावरती प्रेम आहे किंवा आपण असं करूयात. या गोष्टीची वाट काजल पाहत असते, कारण तिलाही तिच्या ज्या काही भावना आहेत त्या सर्व व्यक्त करायच्या असतात सोहमकडं, परंतु ती सिच्युएशनच येत नाही. कला म्हणते मी जाऊन चकना घेऊन येते. अद्वैत म्हणतो त्याला चकना असं शुद्ध शब्दामध्ये चकना असं म्हणतात. त्यानंतर तिथे त्यांची थोडीफार कॉमेंट्री होते आणि नैना विचार करते की मी आता हिला दारू पाजणार काजलला आणि तिच्याकडून सर्व इन्फॉर्मेशन काढून घेणार असं तिचं प्लॅनिंग असतं.